सगळ्या तक्रारी आहे गृह मात्र बघा ना पाहिली रामच्याकडे या फायली एवढं बघा एका दिवसात एवढ्या तक्रारी झाली तक्रारी बघा या सगळ्या तक्रारीच आहेत आपले गोडी ती इतके व्हायला चालू आहे तर त्यांची कुंडलीच मांडणार आहे आता आता आज आमच्या देशाचं बजेट झालंय तर मी पोलिस स्टेशनचं बजेट आज जाहीर करणार आहे हो महाराष्ट्रात दरोडा घालून राहिले नाही हे रात रोज पण हे गुंडागर्दी चालू आहे सोनाराला तर इतका भयानक अंतरात चालू आहे माझ्याकडे काय वैजापूरचे लोक आले ते काल उद्ध्वस्त केले उद्ध्वस्त केले लोक उद्ध्वस्त केले त्यांनी म्हणजे एखाद्या सोन्याच्या केसमध्ये एका केसमध्ये दहा लोकांपूर्वी सोनं करून घ्यायचं असा प्रकार चालू आहे दरोडा राज आज आमच्या नगर जिल्ह्यात सोनार व्यावसायिकांना असं झाले धंदा करावा का नाही हो काही का लोकांनी धंदे पण केले म्हणजे एका महिन्यात काहीतरी कोटी कोट्यावधी रुपये त्यांनी लुटमार केली हे सोनार व्यवसाय किंवा पण तक्रारी हे आमचा प्रवीण द्वारकानाथ लोहाटी म्हणून लाहोटी लाहोटी म्हणून आमचा शेवगावचा त्याला उचलून चांदवीच्या माला गोड केले ना आठशे ग्राम सोनं त्याच्यावरून करून घेतलं पैसे घेतले पन्नास हजार रोखे आठशे ग्रॅम आठशे तोळे ना आठशे ग्रॅम आठशे ग्रॅम सोनं त्याच्या गुण घेतलं एकाच्या चुरी डिटेक्ट झाली सुपेकर नावायची त्याचं काय तीन साडेतीन टोळ्या सोनं चुरीला गेलं त्याला पोलिसांनी काय सांगितलं सातच ग्रॅम सोनं तुला आम्ही देऊ म्हणजे बघा ना सोन्याचे गणत दोन तोळा दुसरं सोन्याची मिनीगंठण एक तोळा सोन्याची कानातील फुलं सात ग्रॅम सोन्याच्या नाकातील न काहीतरी पंधराशे एक लाख सव्वीस हजाराचं सोनं त्याची किंमत आणि त्याला काय सांगितलं किती सोनं घेऊन जा सात सात ग्रॅम पाचशे मिलीचं सोनं घेऊन जा आणि एकवांचा मा भयंकर दरोड आहे हे राजदूत पण असे लुटत असतो मी त्याला राजकीय वरद असतो राजकीय वरद असतं का हा एका नाही अपेक्षा आहे ना आपल्याला सुधारायला पाहिजे ना कसं वागावं यांच्या तोंडाला रक्त लागले पण या दोन टक्के कर्मचाऱ्यांना आलाय पणामुळं आता पोलीस प्रशासन बदनाम होऊ राहिले ना अहो अठ्ठ्याण्णव टक्के कर्मचारी रात्रंदिवस आपल्याला सुरक्षित आहे काम करतात आम्ही आज रात्री इथं झोपून नको सतारदा कर्मचारी सुरू होते ना तर मिळतो म्हणजे हे आई शहरामध्ये जागणारे यांच्या हॉटेल आहेत परमिट रूम आहे यांच्या जागा आहेत त्यांच्या नातेवाईकांच्या जागा कर्डिलेच्या ती मेवणार रिक्षा चालू होतो नव्वद लाख रुपयाचा प्लॉट घेतलाय तो ढाकणे कोण आहे त्यांनी का या एवढ्यात आठ दिवसात नव्वद लाख रुपयाचा काहीतरी प्लॉट घेतला हे पैसे आले म्हणून आम्ही राजकारणात समाजकार्यात काम करतो हे व्यवसायात आमचे काही सहकारी काम करते आयुष्यभर कर्जा होता आम्ही पुढे चाललोय म्हणजे चौकशीवर कुठे माननीय खासदार कालपासून आपले एस पी ऑफिस समोर उपोषणला बसलेले आहे त्यांना एक अर्ज दिला होता ते जे अर्ज त्याच्यामध्ये काही आरोप त्यांनी काही अधिकाऱ्यांबद्दल लावलेले आहे हा जो अर्ज होता थे आप ले नगर ते आपले अतिरिक्त पोलीस अधीक्षक अहमदनगर त्यांच्याकडे चौकशीसाठी पाठवण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये अगर काही चौकशीमध्ये तथ्य आढळून आले तर त्यांच्यावर जे लोक आहेत त्यांच्यावर पुढील कारवाई करण्यात येईल